ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
अगं हो, हळूहळू आपट जरा.
नशीब मिलीचं फुटलंय ना, तुम्हाला नाही आपटू शकत, मग ह्या कपड्याला तर आपटते ना.
हम्म, जरा नीट आपट, फाटली तर पैसे नाहीत घ्यायला परत.
तेच की हाय ते बी फाटून चाललंय, माझं कर्मच फाटलंय तर काय करणार.
काय बोलायचं तुला,
काहीच बोलू नका मला. हा घरच्यांना काय अक्कलच नव्हती. फोटो दाखवला ना, बाय बाय बाया काय गोरा गुमटा आहे, म्हणून मी बी हा म्हणलं. आणि लग्नात बघितलं बेशुद्ध पडायचंच बाकी होते मी.
बेशुद्ध पडायचं असं काय झालं ग माझ्या तोंडाला?
मग सगळ्या मै असलं काय कुठल्याला तोंड, सगळ्या मैत्रिणी हसत होत्या.
ए काळ बिळ नको म्हणू हा, आपल्याला डोकं फिरतंय. ही काळ तोंड तुझ्यामुळेच झालंय. हा अगं जशी तू आली अगोदर मी काय काय खायचो ग, पनीर खा, हे खा, ते खा, माझी लय मजा होती.
मग हा मग आता काय फॅक्टरी बंद झाली बाई तुमच्या पनीरची?
अगं जवा यावा दमून आलं तू म्हणती खारं वांग, कधी आलो की असलं वांग, कधी आलं की पातळ वांग, ह्या वांग्याने तर मी काळा पडायला लागलोय.
हा हा वांग्याने काळं नाही पडलं.
मग
अहो तुमचं तोंड बघू बघू मला सगळं वांगच दिसत समोर. कुठली भाज्या नाही गेलं तरी वांगच दिसत. नवरा असला वांग्यासारखा मग वांगच करणार ना मी.
बास बास घे धुवून, साबण जाईल संपून, साबण आणाय पैसे नाहीत.
बास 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 ना काम धंदे तेच सांगते ना, काम धंद्याची अक्कल नाही, कमवायची अक्कल नाही, बायकोला सुख द्यायची अक्कल नाही. हा नुसते बेडे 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 गिरणीचा पट्टा एकदा चालू केला की अख्खे दळण संपेपर्यंत पट्टा बाबाचा बंद होतच नाही.
अगं तू जरा दम, तुला सगळं देतो, साबण सुख साड्या बिड्या, तू काय घाबरूच नको.
हा हा देताय देताय दिलं कवा वर गेल्यावर
वर नाही उरक, मला दम नाही, मला जायचंय बाहेर,
उरक. हा लय काम आहेत तुमची, लय काम घेतल्यात ना.
तुझ्यासाठी यावं लागलं मला. चल उरक.
चल उरक.
घे धुवून तेवढी साडी आणि चल.
धुऊ लागा की मग जरा, बडबड कराय कशी जमती.
हम्म मला लाव ना धुय, अख्ख्या गावात माझं नाव ना नाव जाईल ना.
अयो नाव हाय वय. हा
नाव हाय वय? अगं सगळे मला सखाजीराव म्हणतात, सखाजीराव.
होय बया.
ही तूच म्हणती मला फक्त सख्या.
अव तोंडाव म्हणत असत्याल, माग काय काय म्हणतात ना तुम्हाला काय माहितीये.
मागचं नको काढू, चल चल पहिल्यांदा उरक.
हा मागचं नको काढू. चल काय भूक लागली काय लगेच? आता दोन भाकरी खाऊन आलते ना.
बर बाबा उरक बाबा, तू म्हणशील तसं.
काय उरक, नुसतं ताप दिलाय, नुसतं ताप दिलाय मला. सुखाने का गप गप बसा बरं का, नाही तर लय मार खाचाणार. अहो काय असला नवरा आहे नशिबाला मावशी, काय सांगायचंय, काम धंदा करत नाही, नुसतं बायकोला त्रास देत बसतो बघा.
हम्म घ्यायचं ऐकून.
आणि असं पायतीव येऊन बसतो, धुणं धुवायला बसले तरी. मरते तिकडं.
पाळती येऊन बसतो. साबण ना साबण संपून जाईल मी जर नसेल तर.
हम्म जातोय संपून, देऊन दमले वय मला लय, मीच आणलाय माझ्या पैशानी.
हम्म अगं जरा अशी चल, चिखल आहे.
खांद्या घेता का मला? खाली बघा काटे.
हम्म आता ते तेवढंच राहिलंय.
कसलं ऊन आहे, नको नको केलं या उन्हाने मला.
हम्म तुझ्या आईला ह्यो कोण आहे रे?
बाई पायर पार लाज लज्जा सोडली, पार आता उघडं आंघोळ करायला लागली ती माणसं.
हम्म
कोण आहे हे असलं घोबाड?
आईला हे आपल्या गावातलाच प्राणी दिसतोय बर का.
थांबा बरं जरा मला बघू दे. अहो हे तुमचा मित्र तुक्या गेला, तुक्या आहे तुक्या, गावभर बोंबल भेक्या.
तुझा ह्यो तू काय ना लय डेंजर प्राणी तुझा, मी बघतो त्याच्याकडे.
हम्म आणि तुम्ही लय वेळ नका त्याच्या संग गप्पा मारत बसू, पहिले सांगते, लवकर या घरी.
अजिबात नाही, तू तू जा पहिले, तू पहिल्यांदा इथून जा, मी बघतो त्याच्याकडे. ए तू क्या, अरे इकडे ये.
लो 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 काय रे सख्या?
काय रे सख्या, तुला काही लाज लज्जा शरम आबरू आहे का नाही?
लाज लज्जा शरम आबरू काय?
काय ह्या रस्त्यानी लोकांच्या आया बाया जात्यात आणि तो खुशाल इथं आंघोळीला बसलाय उघडा नागडा.
हा. हा. अरे खुशाल आंघोळीला इथं बसलाय नागडा उघडा म्हणतो. अरे ग्रामपंचायतीने तो शावर कशासाठी बसवलाय?
हा शावर कशाला बसावलाय? पाणीपट्टी भरतो का?
अरे पाणीपट्टी सोडून दे, त्या शावर खाली आंघोळ करायला किती झाक वाटतंय.
अरे जग वाटतंय, पण आज जरा तू लय फेस फेस करायला लागला रे साबणाचा.
अरे पोरगी बघायला जायचंय, पोरगी.
आईला पोरगे, अरे भारी मजाच आहे राव. मग अमुकच काय रे?
सदा ऐक ना, मला जरा घासतो का रे?
हा तुला वय
म्हणजे घासतो ना मी जरा उजळेल, म्हणजे पोरगी मला नापास नाही करणार.
आयला चल की, तुला असा घासतो ना चांगला दगडाने, तू असा गोरा पण दिसला पाहिजे ना. हे तुला पाचच मिनिटांनी पोरीने पास केला पाहिजे. हा चल चल चल.
इचल ना सदा, चल.
ना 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 ना
तू काय डोक्यात घालतो का? चपटा नाही की चपटा.
चपटा चपटा, नीट बस नीट बस. आयला तू क्या, तू किती दिवसातून आंघोळ करतो रे?
रोज आंघोळ करतो की मी.
रोज आंघोळ करतो आणि तो वास कशाचा येतोय मग?
हा मग. अरे वा, अरे या साबणाचा वास येतोय, साबणाचा
हा तिच्या आईला साबणाचा म्हणजे चांगला वास येतोय की का?
वासाचा साबण घेतलाय, वासाचा साबण.
<laughs> कसं वाटतंय
भारी वाट.
आता बघ कसा गोरा निघतोय.
मला असा उजळव ना, इतका भारी उजळव, पोरगी आकर्षित झाली पाहिजे.
अरे गेला ना तुला लगेच पसंत करत्याल, इतका गोरा करतो. हा आईला जमतोय वाटतं या वर्षी तुझं.
हा, जमणारच, उदा कर्तव्य आहे.
आहे.
काय बाई माणूस आहे हा, पर दुपार झाली तरी पत्त्या नाही. इथं भूक लागली मला. बसला त्याला घाशीत, कातडी काढाव नाही म्हणजे झालं.
आला सगळी काम करते तू वेळेवर, बरोबर ना?
आले दिवा लावून.
अगं दिवा लावून नाही, असा तू केला घासून घासून गोरा केलाय. अगं होतंय त्याचं भलं तो होते की, आपली सवय तुला माहिती आहे ना, लोकांच्या भल्यासाठी काय पण.
इथं बायको उपाशी मिली तरी चालत. किती वाजले? हा, जेवायचं नाही का?
अगं जेवायचंय पण माझ्या माग पण काम असतंय ना.
बाई अख्ख्या गावची कामं तुमच्याच हातात दिल्यात.
अगं करावं लागते त्याला काय.
हम्म, सरपंचच लागून गेलेत ना तुम्ही गावचे.
अगं सरपंच नसलं म्हणून काय झालं, पण माझ्या माग लय काम आहेत, माहितीये का तुला?
माहिती की एक काम लय भारी जमत, बोल बच्चन करायचं.
काय? <laughs> बरं ऐक ना ग, माझ्या डोक्यात आहे ना आता एक नवीन आयडिया यायला लागली.
झालं बाया, म्हणजे अजून एक कुटाणा माया नशिबाला.
अगं कुठं नाही, असली आयडिया भारी आहे ना. आपण काय करायचं माहिती का, एक कंपनी टाकतो, कंपनी.
घ्या आता अजून काहीतरी कुटाणा करून मला अजून लावा कामाला.
अगं कंपनी मध्ये लय कुटाणा नाही, त्यात काय बनणार नाही ना, माणसं पाहिजेत ना काय नाही, फक्त आपली कंपनी, ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे ह्यांना द्यायचे, ह्यांच्याकडून पैसे घ्यायचे ह्यांना द्यायचे, आणि त्या मधल्या पैसे जे भेटतात ना व्याजाचे, त्याच्या आपलं आयुष्यभर मस्त मजा करायची.
हम्म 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 छान हा, लय स्वप्न भारी रंगवत ग माझा नवरा.
हा
आपल्या पापांनी ठेवलं वय असं असं असतंय वय.
अगं तस
ह्याचे पैसे घ्यायचे ते कोण फुकट बसले. अहो, दहा रुपये तरी कोण देतंय का बघा बरं, जाऊन जरा गावात फिरका मारा.
अगं दहा रुपयाचं सोड, तू कुठल्या जमान्यात आहे, तुला सांगतो मग तुला पण पटल.
होतो असं होईल खरं?
<laughs> होईल, तू फक्त माझं ऐक, सगळं काय बरोबर होईल बघ. हा आता तुला मालकीनीच करतो का कंपनीची, हे तुझ्या हाताखाली माणूस मॅनेजर, तू फक्त मी सांगाल तसं ऐकायचं.
होय ना? हा,
आणि काय ग, ह्यो बघ, ह्यो आता ह्यो आपला मालक पाटील आणि ह्यो चेअरमन, ह्यांना काय पैशाची कमी आहे का? ह्यांचा तरी कुठे लय कष्टाचा पैसा आहे, ह्यांना असंच पाहिजे.
बसा, भिंतीला बी कान असते, तुम्ही बाहेर आजूबाजूला लई माणसं फिरकत्यात.
अगं असू दे असू दे, आपल्याला असंच कानोकाने सगळ्यांना पसरवायचंय.
तरी बोलू माझ्या कानात सांगितले ना आता आता मी.
ह्या दोघांना जेव्हा समजेल ना की पैसा डबल होतोय, बघ कशी उड्या मारते त्यात.
हा
आणि बाकीचे गावातले आहेच की, हा डबल पैसे मानले सगळंच.
भारी आहे, लयच भारी आयडिया सुचली
चला <laughs> आता कंपनीची मालकीन.
मालकी. चला.
<laughs> ओ मालक, अहो मालक मालक,
अरे काय काय झालं काय? कोण माग लागलं काय तुझ्या?
अहो तुम्ही काय करता इकडे?
मी बघत होतो तू घास कसा कापतोय, कापतोय का नाही.
अहो घास कापू नाही तर काय करू ते सोडा, तुम्हाला काय माहिती का नाही?
हा हा काय हा
काय अहो इकडे अख्ख्या गावात काय चाललंय?
काय चाललंय काय?
अहो लोक दोनाचं चार, चाराचं आठ, आठचं सोळा करायला लागलेत आणि तुम्ही बसलाय नुसतं रानातच.
म्हणजे म्हणजे मला काही समजलं नाही.
अरे सगळं तुम्हाला समजावून सांगावं लागतं राव, इस काटून सांगतो.
काटून सांग. हा सांग.
काय तरी एक लय मोठी कंपनी आली आणि त्यात पैसे गुतवा लागतात.
बर. हा
अहो तो पाटील नाही का आपला जयसिंगराव आणि दुसरा चेअरमन, ही दोघांचा काय प्लॅन चाललाय की पैसे गुतवायच्यात.
हा बर. हा
पैसे असं गुतवायच्यात, त्यांनी दोन दोन लाख रुपये गुतवायला लागल्यात आणि त्यांना दोन लाखाचं चार लाख भेटणार आहेत.
असं असं?
हा मग
अरे ते दोन लाख भेटतात ना, मी चार लाख टाक.
हा चार लाख टाका, चांगले चाराचं आठ होत्याल, मग तुमच्याकडे जास्त पैसे येईल, मग त्या पैशात तुम्ही मजा करा.
हा बस. हा पण माझा फायदा हा
फायदा अहो चाराचा आठ झाला हाच फायदा की मग बसल्या बसल्या चला.
असा आहे. अरे वा, मस्त सांगितलं स्कीम.
हा
चल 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 चल, चला चला चल.
हा.
हा.
लय भारी स्कीम आली काय क्या मंगू ऐक, लय मोठी स्कीम आहे.
हा हा हा
हा ते साकेने सांगितली, आपण या छोट्या कानाने चोरून ऐकली.
कारण
कसं आहे आपला मालक आहे ना, आपला मालक तू काय करतोय साक्या, त्याने मोठ्या मोठ्या लोकांना सांगतोय.
हा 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 राईट. हा हा सांगतो. हा
हा बरं, आपण काय केलंय मंगू, आपल्या ह्या ह्या छोट्या कानाने मोठी गोष्ट ऐकली.
हा
हा काय करेल तू मोठ्या मोठ्या लोक, हा तू त्याच्या मालकाला मोठा करेल कोण?
हा हा आपला मालक बसला का तसाच ग दे ग माय.
हा भिकारी दे ग माय असं, हा असं करेल तू.
हा हा आपण पण करणार त्याच्या बरोबर, दे ग माय, दे ग माय.
हा ते ग माय दे, तसं नाही करायचं मग, ऐकून घे.
हा हा हा
ह्या स्कीम आहे ना, साक्याने जी स्कीम आणलेली ती आहे ना आपल्या मालकाला सांगू, आपल्या मालकाला पैसा गुंतवायला माल.
मालकाला सांगू. लावू. पण अरे मालक तू कसं करेल, पैसा नाही म्हणलं भीक मागेल ना, माझ्याकडे पैसा नाही मी कुठं कुठं दे ग माई दे ग माय असं करेल.
हा ते खरं झाले, पण आपण मालकाला पैसा गुंतवायला लावायचा.
हा
एक एक लाखाचे दोन लाख, दोन लाखाचे चार लाख, असं हा हा कर.
दोन लाख, दोन लाखाचे चार लाख, एक करोडचे दोन करोड असं करायला हवं.
पण ही माल मालक किती इवळा ना, लई इवळेल तो, नाही तर मालक शांताची.
हा आणि भिका मागितल्या गत करेल.
हा साक्या काय करेल तेव्हा त्याच्या मालकाला मोठा कर, आपला मालक बेखायला लागेल.
हा मोठं करोड. हा भिकारी. हा हा
यार काय मग तू असं करू आपण त्याला आहे ना जाऊन ही गोष्ट सांगू.
सांगू.
मायसा मालकाला पैसा गोटायला लावला की मालक मोठा झाला की आपण मोठं.
आपण मोठं.
चला आता
हा चला. हा मालकाला सांगायचं.
ही स्कीम कुठे आपल्या दोघा. हा टिंग टिंगा का टांग टिंग टिंगा टांग.
हा टांग टांग टांग.
हॅलो, नमस्कार नमस्कार. अहो काय माहिती का, आमच्या रानात चार शेणखताच्या गाड्या टाकून द्या. हा <laughs> अहो ऐका ना माझं, पैसा भरपूर आहे हो, पण दिवशी वाटत नाही. नाही, कांदा जळतोय माझा कांदा. अहो द्या की टाकून. हा माझ्या विश्वास नाही आईच्या. अहो देतो मी पैसा, काय माहितीये का पैसा गुंतून पडला इकडे तिकडं, देणार म्हणजे देणार. हा काय शाईला थुकला की माझ्यावरती. हा पण मी म्हणतो माझा कांदा सोडून जळून द्यायचा का नोटा सोडून द्यायच्या? आणि हे चंगू मंगू कुठे गेलं तरपडायला, ह्यांच्या तोंडात शेण घातलं पाहिजे, काहीतरी विचारा पाहिजे.
मालक नाचा डंगळा तिकडं डमांग तिकडं डिंडी टिडिंग डिंडी.
हा अच्छा
ए, शांताबाई आहा, शांताबाई आहा.
तुझ्या आईला तुमच्या नाचा मला की नाचतोय काय पण.
अहो आधी नाचा, एवढा आनंद झालाय. ए, मालक, आ, अशी भारी गोष्ट आहे.
अरे कुठली?
आ, आ, नाचा, डंगळा.
लय भारी गोष्ट आहे.
अरे पण काय?
अच्छा, सांगा तुला, ए, बघू बघू.
अरे बास्की हा जीव घ्या ना का नाचून नाचून आईला.
लय भारी, लय भारी.
लय भारी, लय
हा.
काय काय काय?
मालक आता लय नाचलोय, लय आनंद झालाय, गोष्ट लय भारी
हा बर बर
भारी.
तशी.
हा
अं, आम्ही तर लय खुश आहे चंगू बघू.
हा
हा
हा, तुम्हाला सांगितलं तर तुम्ही पण लय खुश होता.
हा तुम्ही पण
तर काय?
थांबा. ए मगू सांगायची का?
जमला. हा हा सांगा की.
हा मालक, आम्ही हे आ, बारक्या कानाने ऐकलंय.
हा
अहो लय मोठी गोष्ट गोष्ट गोष्ट
आ, काय मालक काय, अहो ते साख्या आहे ना साख्या, हा आमच्या ह्या छोट्या कानाने ऐकली गोष्ट.
हा हा हा
गोष्ट आहे.
हो, त्याने अशी स्कीम आणली ना, एकदा खूप पैसा लावला डबल होतोय.
काय? आ आ
हा ऐका ना, आपण तो मोठ्या लोकांनाच सांगतो.
हा, तो सांगतोय.
आ
आम्ही हा या छोट्या कानाने ऐकलं म्हणून आम्ही तुम्हाला
अरे पण चंदू मग माझ्याकडे कुठे रे पैसा? माझ्याकडे पैसा कुठे रे? रुपये नाही, पैसा नाही, रुपये नाही.
बघ हे मालक लागले भिकारेवाने, दे ग माय, दे ग माय,
माय
ए एवढं पण नाही.
दे. थांबा, अहो थांबा जरा मालक.
अहो काय दे का माहिती का
हा भिकारे तर नाचायला लागला नाही, दे ग माय. अहो तू काळा पैसा पुजला ना त्या बाजारात.
अरे हा सांगा सांगा, आपल्याला श्रीमंत श्रीमंत व्हायचंय,
हा हा डबल काय, हा डबल डबल करायचं.
डबल करायचं हा
डबल करायचं आहे.
हा म्हणजे कसं एक एक लाख लाग लावलं की दोन लाख, दोन लाख लावलं की चार लाख, असं पैसा मिळणार आहे.
दोन लाख चार लाख. हा
पण तो साख्या आहे ना
हा
त्याच्या मालकालाच मोठा करू, आपण बसलं
तो हा, आणि आप हा
नाही नाही, आपल्याला पण श्रीमंत व्हायचे.
मग साकेच्या मालकापेक्षा आपण श्रीमंत व्हायचं.
हा मग म्हणून म्हटलं
हम्म, हम्म, हम्म,
डबल डबल
डबल.
हम्म, हम्म.
तुम्ही आता काय करा, पैसा गुंतवा त्या म्हणजे स्कीम मध्ये, डबल होणार.
हा बर.
म्हणजे तुम्ही आम्ही मोठं तर तुम्ही मोठं.
डबल
अ?
नाही नाही तसं नाही, तुम्ही मोठं तर आम्ही मोठं, तुम्ही श्रीमंत आम्ही श्रीमंत.
का?
तुम्ही दोन लाख लाख गुंतवले की आम्हाला चार लाख.
आ, चला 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 चल.
हा, चला चला. टांग टिंग टिंग का टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग का टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग.
लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदा. काय सांगता? लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदा. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून, सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
हे तोंड बंद कर.
तोंड बंद कर. कोण तुम्ही?
मोठ्या कंपनीच्या मॅडम आहेत या.
मोठी कंपनी?
पैसा डबल.
आता ज्याला पैसा डबल.
हा.
अरे ही कंपनी तर आपलीच की. अरे तू माझी बायको काशी. अरे कसली भारी दिसते रे आज तू. हा नाही तर दररोज ते मला खवळू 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 तुझं तोंड सुद्धा बघूशी वाटत नाही मला. आज मात्र आंघोळ केल्यासारखे आल्या स्वच्छ स्वच्छ. बरं ऐका, तुम्ही काय बाकीचं करू नका, मी सगळी पट्टी पडून आलोय. हा सगळ्यांना बातम्या सांगितल्यात.
हम्म.
मॅनेजर साहेब तुम्ही ऐकून घ्या, आणि तू पण ग जास्त काय बोलायचा प्रयत्न करू नको. हा कसं आहे ते आवाजानं ओळखतील ना हिला.
हा बरोबर.
तुम्ही शिकवलंय ना मला.
हा नो येस, अरे वा वा येस, एवढंच बोलायचं, बाकीचं सगळं मी आणि मॅनेजर साहेब बघून घेतो.
येस, नो, no, thank you, असंच बोलणार मी.
हा तू फक्त हुकार द्यायचा, बाकीचं काय करायचं नाही. येतेलच बघते आता.
लगेच हा म्हणायचं नाही, जेवढी जास्त अमाऊंट.
ताणतो ताणतो मी सगळा व्यवहार ताणतो, तू फक्त बसून घे, आराम कर.
हा, okay.
Manager साहेब तुम्ही पण थांबाव.
हो.
तो आला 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 एक.
Side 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 side, पटकन.
मॅडम, त्या खालच्या आळीचा सावकार आहे ना, त्यांनी पाच लाख दिलेत, पाच लाख. हम्म त्याचं डबल करून द्यायचं दहा लाख. मॅनेजर लिहून घ्या.
होय होय.
हम्म पाच लाखाचं दहा लाख. हम्म आला.
ए ऐ ऐ डबल कर, डबल डबल.
तुला कोणी सांगितलं डबल?
हा चंगू मंगू अख्ख्या गावात बोंब झालेली.
हा डबल, हा डबल डबल.
हे एकाचा दोन करतात आणि दोनाचा चार करतात.
डबल करतो? तुमच्या अगोदर एकाने पाच लाख दिलेत आणि पाच लाख आणि दोन लाख.
ए सख्या, दोन करोड.
आ तुझ्या आईला दोन करोड. Madam घ्या.
Okay okay, yes yes.
हो मॅडम घ्या म्हणतात, घ्या घ्या, एंट्री करा यांची.
नाव लिहा व्यवस्थित.
हम्म नाव लिहा व्यवस्थित.
नाव लिहून घ्या.
हा
हा मॅनेजर साहेब, मग कधी हो चार करोड घ्यायला?
हा ओ वाट बघा.
हा ए ए मॅडम, चार करोड मिळणार का?
वाढवा
मॅडम कॅन्सल करायचं.
Cancel cancel.
सख्या सख्या सख्या, ए सख्या नका रे.
हा
अरे ऐक ना, ऐक,
हा राहू द्या राहू द्या राहू द्या, चांगला माणूस आहे, राहू द्या. त्याने हे काय लय चांगल्या पुण्याचं नव्हतं कमावलेलं, राहू द्या. हम्म हो आयुष्यभराची काम आहे, चला निघा.
आयुष्यभराची कमाई नाही.
Okay okay,
हम्म
madam येतो मग.
हा हा या
या या, Bye bye.
या या या.
Madam रागवतील, चला चला. नीट जा नीट जा, माग बघू नका आणि कुणाला सांगू नका.
अहो सांगू द्या हो,
सांगा सांगा अजून सांगा. आयला दोन करोड आणून दिलं, ह्यांच्याकडे किती पैसा असन.
आता बघाच तुम्ही गमत. असा अख्ख्या गावातला किती काळा पैसा आपल्याकडे येतोय, फक्त लॉटरीच लागली आपली.
आता आता डबल.
पाटील
हा
भंगार जुना पत्रा वाटार भंगार वाले,
अरे चाल, तुला पण पोत्यात घेऊन जाईल. बेकार चोट कुठला. चाल चाल.
जुना पत्रा भंगार वाले.
बघ.
अरे सख्या, अरे धर की ये जरा.
आम्ही बघार बिगार नाही घेते मॅडम, तुम्ही जा माघारी.
तुला काय लाज वाटते का? अरे काही भंगार आहे का?
अरे मग काय
अरे चार आहे चार.
चार हे पाच दिले त्याच्या अगोदर त्या मोठ्या दुसऱ्या मालकानी दोन करोड दिल्यात.
हा
हे काय आणले असलं?
या या.
चेअरमन, अरे तो भिकारी, त्यांनी दोन करोड दिले, मी चार करोड आणले.
हो हो चार
चार करोड हा, चार करोड.
गोणीच भरून आणली की यांनी.
हा मग होती नव्हती तेवढी संपत्ती आणली गोळा करून.
हम्म, लोकांची लुंडाळलेली <laughs> म्हणजे लोकांची हा
कष्टाची कष्टाची
गोंधळ
कष्टाची कष्टाची कष्टाची. हा हो मॅडम, ह्यांची घ्यायची का?
ऊस वगैरे विकून आणलेली ती.
No.
No मॅडम नाही म्हणतात, मॅडम नाही म्हणतात, मॅडम नाही म्हणतात, जा माघारी घेऊन.
काय काय घ्यायची काय यार, काय असं म्हणतो? हा अरे चार करोड आहे.
मॅडम चार करोड आहे.
हा
Five five.
अहो पाच तरी या मॅडम म्हणतात, चार नाही होणार नाही
अरे पाचच आहे, तुला चार सांगतोय मी.
मॅडम, पाचच वाटतं, पाचच.
हा
पाच करोड.
Counting count.
हा काउंटिंग काउंटिंग.
मॅडम करून घ्या.
हम्म
Okay okay
हा
हो हो
okay okay.
बस
सख्या तेवढा आपला
हा
बस
वशिल्याला.
Sit sit.
हम्म
अरे नको, जायचंय जायचंय.
खाली बसा, गाळ फटतान खाली बसा.
नको नको
हा
बसायचं म्हणजे लय अवघड काम आहे.
हा.
हा उभा राहूनच बरं आहे आपण.
हो हो हा हम्म
हा पाटील कोण पण ओळखतात आपल्याला. बाई मॅडम सांभाळून घ्या. सख्या माझा वशील लाव काय.
वशीला हम्म लावतो, तू मिळतील मिळतील तुम्हाला, तुम्ही निघा.
हा पाचशे दहा मिळाले पाहिजे मला. हा मॅडम नक्की ना, येऊ का?
हा हा हम्म या या या.
Yeah, bye.
हम्म निघा निघा
येतो.
Bye.
निघा, माग काय बघू नका, निघा तुम्ही. हा हम्म काळ तोंड करा.
गेलं ते का?
हा
बरं ऐका आता, हे इथं ठेवणं योग्य नाही.
नाही ना, बरोबर.
पहिलं याला हलवा, नाही ते इन्कम टॅक्स वाल्याला आलं ना लागल आपल्याला बांबू.
हम्म आणि होय रे, मला कधी वाटलंच नाही यांच्याकडे एवढा पैसा असेल म्हणून.
अख्ख्या गावाला लुबाडलं यांनी, सगळा काळा पैसा आहे.
हम्म बरोबर बाहेर काढला.
बर पहिले चेक करा नक्की पैसेच आणल्यात का, हाय ना?
हा मग
हे कोरा बंडल आहे. हा, सगळं तसलंच आहे.
येईल,
हा सगळं तसलंच आहे. हा गायब करायचं आपण पटकन.
गायब करायचं इथं.
शाळेला ह्यांनी तरी आता कशाचं कोण येतंय?
आता नाही ना कोण येणार अजून? नाही ना?
शाळेला हे कोण आला गड्या?
ए, तू क्या आलाय?
लावा लावा लावा.
अयो सख्या, एवढे पैसे, नवीन बिझनेस खोललेला दिसतोय.
हम्म त्या काय मॅडम येतले नाहीत, बाहेरून आलेत, बाहेरून, मोठी कंपनी आहे त्यांची.
अरे मग सख्या, मला बी काम बघ ना एखादं चांगलं.
अरे काम तुझ्यासाठी मला लय तुझ्या मनात चांगलं माझ्या. हा त्यासाठी तुला आहे ना आता आम्ही काय करणार माहिती का, मॅडमच्या कंपनीचा सीओ करणार, सीओ.
या या या
शिव,
हा आणि यातला पैसा पण घेऊन जा तुला अर्धा निम्मा.
धन्यवाद हा मॅडम, तुमचे खूप उपकार झाले.
असू दे रे तू क्या, धन्यवाद कशाला करतोय या?
अगं काशी तू,
ए काशी वहिनी म्हण.
काशी वहिनी तुम्ही.
<laughs>
ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.